Guys, welcome to new blog. तर गाईज, आता आपण कामावरती आहे. खूप दिवसानंतर कामावरचा ब्लॉग सुरू केलेला आहे.
मुतून आलो.
मुतून आलो बोलतो. ब्लॉग सुरुवातीलाच बोलतो मुतून आलो. आपल्यासोबत आज कालू आहे. कालू बाला घेऊन चालले लिंबू बघायला. आपण जे लिंबू होते ना, ते किती मोठं आले ते बघायचं आपल्याला आणि पिकल्यान का बघायचं. मागच्या वेळेस आपण बघा लिंबू घेतलेला बाटली, नंतर ज्यूस बनवलेला, सरबत. आणि आपण चाललो आता. हे बघा, वट वागला किती आहे. हे बघा, नुसती वट वागला त्यांनी खूप सारी. आणि आता आपण चाललो लिंबू तुम्हाला दाखवतो पूर्ण. आणि सीताफळ पण पक्की भेटलं आपल्या, बॅग भरले कालूची. हर जंगलातून चाललोय काय आम्ही आता लिंबू बघायला. लिंबू, नारळ, फणस सगळं येतं आपल्याकडं. सीताफळ तर बॅगिंग भरलं आणि तिथून काढलं आम्ही. खतम झालं. बघा, लिंबू जाम कमी झालेलं होतं. पाणी जाम पडले 2 दिवस मुंबईमध्ये. हे बघा. लिंबू. चला, एवढं लिंबू पाहिजे तेवढं घेतो आपण चांगले चांगले आणि जातो. बघा, आपली नारला पण झालेले तयार मस्त आहे की. आता पाडची कोशिश चालू आहे. दाखव सीताफळ किती काढलं. पार्सला आपलं डोके होणार. एक परला. हे सीताफळ एवढं भेटले आणि लिंबू टाक चल. ओके, काम केले काढले. ए बाबा, चालतं काय, आपण नारला पारून भेटू. हे बघू शकता, असं बांधण्यासाठी जग्गू पाणी त्याची चड्डीची नारी कारली. अरे, त्याची चड्डीची नारी कारली. अरे, लातला व्हायचा काय घालू डायरेक्ट नारी खोलली. चल, अशी बनवू आता आकडी. आता नारळ
नारळ खाऊनच जाऊ.
नारळ घालू या, या आपला पार्थ आहे काहीच पार्थ. काल लोक बोलू तर आजपासून याला पार्थ बोलतो आपण, पार्थ. पार्थ, आपला पार्थ भाई. आणि आपण बाहेर नारी कारले. कालू, काय बोलशील?
काय बोलणार तुमच्या पुढं?
जगू याच्या पट्टा होता पार्थ.
सबस्क्राईब करा, लाईक करा, बस.
बस. आता नारळ पार त्यांनी नारी कारले तर काहूनच जाऊ बोलतो. ठीक आहे, नात करू guys.
Company चालू.
जेव्हा सुट्टी झाली म्हणून असं आलो आम्ही, नसतं आलो.
एक एक पाच.
डायरेक्ट तीन एकदाच. हा, एक एकच पाच ना गुतत का?
गुतवायला लाव की वरती.
हे झालं डोक्याचा. ये तिन्ही परत. बघू इकडे दाखव रे, फुटला का?
जगू तो एक.
एकदम भारी तयार झाले ना. दोन घालती भरले. चला, तो पण पारे काय. गाईज, आता आम्ही कामावर सुटल्या आणि जगू आणि घेतले बैलाला पाला याचा लिंबाचा. कशासाठी माहिती काय? त्याला गरम पाण्या मस्त की शकवाचा त्याला त्या ठिकाणी. आता आपण बैलाला चालायला नेऊ.
आता डायरेक्ट उपट टाकतो याचे पाठ
बघू. बैल पालायला आला नीट. आता त्याला चालून बघू कसं काय रग याचा, धावतो का नीट नीट. नाही तर मग त्याला लगेच लगेच गावरान त्याला दाखवायला खेळ.
काठी घालतो आता.
काहीच आपला बैल जरा चालायला नेलं तिकडं, परत आपल्याला दररोज लांब जायला लागेल, त्यामुळे चाललो चालत चालत.
मारायला.
कालू काटाले बोल आणि चाललो. कालूला टिकलं एक लागा. आज एकदम खतरनाक झाले तो. चला, आता जाऊया आपण बैला जवळ. दोन्ही बैला नेले, बाजा आणि ते वरती आहे ना काय? बाजा आणि रावण ते वरती आहे का तिकडं? बघूया कसं काय. काय आलेला? अरे अरे, दगड नको फेकू. चला, आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो बायला. वासरू इथे एकदम कडकनाथ उभा आहे. बघतो जेस बाईक. हे कुठे आहे दुसरा बैल? कला चालायला नेले डायरेक्ट चोरले. गावान कसलं वाटत टाट.
येस नाही का?
गाईज, बघा बैल फुल रंगाने मारायला धावतो बोलतो. एकच कासरा ठेवली वरती, तो पण यसने ठेवलेला. तर बघा, ऐकत नाही रे मुंबईमध्ये. तर बघा तिकडे बघा, रंगाने फुल. कोण बोल कोण बोलाल का नवीन बैल आहे?
उरी टाकून येता कानातली.
अंडी.
येस तुटाची हो ना जायचा घाटाव. ऐ!
जवळ आहे घाट.
या या इकडे इकडे ये ये इकडे. रावण ओळख तर आपल्याला. पूर्वाचा शिंगव म्हणा पहिल्या दिवशी तिकडं डायरेक्ट व्हिडिओ बोलत राहिले दररोज जाऊन हात लावायला झालं. बघ बघ रावण, चल घरी इकडे.
बघून सोर डायरेक्ट असनवले.
रावण गप्प आहे.
जग बोलतच लाव पहिल्यांदा.
कुठं बांधले? काटे बांधले त्यांनी.
ए धर, येसून धर ना.
चल.
व्हिडिओ चालू आहे हो.
चल.
द्यावा लाग.
अरे दोघं दोघं त्याला चालू दे ना.
ए पुढची जा ना, सरळ सरळ कर, ते बंद कर.
एकदम माग ना.
ब्लॉग चालू आहे हो.
चल.
सोड मग.
सोडतो.
थांब थांब, बांधून दे कुठेतरी. अरे काहीच ना करणार तू, सोड, तो काहीच ना करणार.
ये. ये.
कड्याम पारलेला डायरेक्ट.
गाईज नीट धर कॅमेरा. रावण ऐकतला गाईज बघ. ये चल.
तो येतो बघ.
तो आलो.
तुला तुला
शूट कर ना.
या आलीची बाजू.
चल रे.
चल.
ती तशी पुरत नाही येणार. तो येता बघ माझ्यावर धावाचा.
गाईज फुल रंगाम बैल आहे, रंगान रंगडाट असाच पाहिजे होता, असंच आपल्याला. सोडू का? नीट बांधले ना? 24 तास राहील ना? तर यो बाजा कुठे गेलता बसाला?
खाद्यम पडलं खाद्यम
कड्डा गेलता गपचूप. काय रे येत नाही, मारत नाही हो तुला.
बघ घे आता.
तुला सांगतो मी. हो मला न्यायचं तिकडं स्टेशन पर्यंत लोलवीत. त्यांनी एकाच याच्याला बांधले, जायचं सुट्टी ना.
कुठं पाला काणी वगैरे टाकील.
तर काही चाललो बैल घेऊन.
थांब काढलं येऊन दे. थांब काढलं येऊन दे.
पुढच्या पाय
निशार तुलाच बघतो.
चढतं की असा सोरल्या सोरू नका पण.
पहिले रागीट आहे काहीच वरीच नेत. राहत माझ्या रावणची. रावण ओय चल, ए चल. रावणची मजा बघा कसला पॉवरफुल आहे.
सगळी जरी दावा.
हल हल रावण हल का हल बस बस बस. बघितलं नाही काय डायरेक्ट दम.
अरे ना उठणार.
हे धर जयसन धर.
तू सोड, तू सोड.
हे सोर हातातलं सोर, हातातलं सोर. बैल पाणी प्यायला उतरलं, बैल चालला पावाला. <laughs> तिथं तिथं घाबरू नको, घाबरू नको.
का मारत का? थांब ना जरा. टाकला बघ वागवले पाण्याने.
गाईस बैल आटपतला जगूला. कालू सोडतं काला तू? सोडतं काला कालू?
अरे सोडता जमीन कुठे धरले मारायला नव्हतो तो.
पहिले त्याला यस चप्पल कर म्हणजे.
नको नको. जग्गुनी सॉरी जग्गूला बैलांनी वरीत नेलं गावात. डायरेक्ट गावात गेले. हे कधी फुगला जग्गू, हे गावात घुसला.
कौन?
इकडे बघ काय.
सोडलं ना. सोडलं होता का?
नाही सोरला नाही नील आजपर्यंत बैल.
गावात डायरेक्ट वरीच जग्गूला. हे अंगठे फुटले ना, बघायला भेटेल तुम्हाला. स्टॉप कर.